तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या दुसऱ्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत की आम्ही सोलापूरमध्ये 24 तास काय केलं आणि कुठे कुठे गेलो. तर खरं तर आमचा ह्या ट्रिपचा 3-4 दिवसाचा प्लॅन होता, ज्यात आम्ही सोलापूरमध्ये एक दिवस होतो आणि 2 दिवस गाणगापूरमध्ये राहिलो. तर सोलापूरची सुरुवात आम्ही रात्री कल्याणवरून ट्रेन पकडून केली. ती आम्ही सकाळी 7 वाजता सोलापूरला उतरलो. आता पहिला जायच्या आधीच आम्ही लोकांनी आमच्यासाठी ट्रॅव्हल्स, कॅब वगैरे सगळं बुक करून ठेवलेलं, त्याच्यामुळे तिथे आम्हाला गेल्यावरती काही जास्त त्रास झाला नाही. कॅब आम्ही पूर्ण एका दिवसासाठी बुक केलेली आहे. तर ते काका सकाळी आले आणि त्यांना यायला थोडासा वेळ होता, म्हणून आम्ही तिकडे सोलापूर स्टेशनच्या बाहेर नाश्ता वगैरे केला. काका आले आणि काका आल्याच्या नंतर आम्ही गेलो सगळ्यात आधी ते म्हणजे पंढरपूरला. आणि खूप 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 थंडी होती. म्हणजे ती थंडी गुलाबी थंडी बोलावं की काटा येणारी थंडी बोलावं समजत नव्हतं, पण खूप थंडी होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरचे रस्ते, त्यांची हिरवा निसर्ग बघून असं वाटत होतं की यार हे जेवढे चांगले रस्ते आहेत ना, तेवढे चांगले रस्ते मुंबईला झाले तर खूपच बरं होईल. मुंबईच्या रस्त्यांमध्ये रस्ते कमी आणि गड्डे खूप आहेत, पण सोलापूरचे रस्ते खरंच खूप चांगले आहेत. आणि हे बघत बघत आम्ही पोचलो पंढरपूरला. आणि इथे मी आमच्या व्लॉगची सुरुवात करताना आता पंढरपूरला आलो, आपण कुठेही देवदर्शनाला गेलो तर टिक्का लावणं कसं गरजेचं असतं. आता पंढरपूरला आम्ही हा टिक्का लावला. ॲक्च्युली ह्या बाबांकडनं मी लावून घ्यायची वाट पाहत होती, कारण ह्या बाबांकडे कोणी येतच नव्हतं, म्हणून मग मी त्यांच्याकडे जाऊन टिक्का लावला. आणि टिक्का लावल्यानंतर मला तिथेच बाजूला गजरावाला काका दिसला आणि ते सांगत होते की हा वासवाला आहे आणि हा बिना वासवाला. तर मी वासवाला घेतला, तो गजरा घेऊन मी लावला, कारण साडी घातली आणि गजरा नाही असं कसं होऊ शकतं. आता हे सगळं झाल्यावरती आम्ही गेलो भीमा नदीवरती. भीमा नदीवरती जेव्हा आम्ही गेलो तेव्हा लाईन पाहून आम्हाला असं झालं की एवढा वेळ जाणार आहे. तर तिकडे ना ऑटोवाले पण भेटतात भीमा नदीच्या काठावरती, जे तुम्हाला पर पर्सन 200 रुपये घेऊन 5 मंदिरं दाखवतात. जर तुमच्याकडे तेवढा वेळ नाही आहे किंवा तुम्ही म्हाताऱ्यांसोबत गेला आहे किंवा तुमच्या घरात राहणाऱ्या वडीलधाऱ्यांसोबत गेला आहे, तर नक्की ऑटोने जावा आणि ते तुम्हाला चांगले दर्शन करून घेतील. आमचे पंढरपूरचे पण खूप चांगले आणि मस्तपैकी दर्शन झालेले आहे. तर आपण हे सगळं बघत बघत जे दुसरं ठिकाण होतं ते होतं विष्णुपद मंदिर. आता विष्णुपद मंदिरात ची खासियत काय, जिकडे विष्णूने संन्यास घेतलेला किंवा ते जपमाळ करत होते ती आहे, त्यांची तिकडे पावले आहेत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ह्या मंदिरात हे जे मंदिर आहे ते बरोबर नदीच्या मधोमध आहे. आणि ह्या मंदिरात तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये वगैरे दिसेल की हे जे चिमणे तुम्हाला या व्हिडिओमध्ये उडताना दिसतात ना, ह्यांची घरटे मंदिराच्या आत आहे आणि त्यांनी ते वरती वाळूने आणि रेतीने बनवलेले आहेत. आणि त्यांचा आवाज तुम्ही एकदा बघा, मी शांत बसते थोड्या वेळासाठी, त्यांचा आवाज तुम्ही बघा किती मोठा आवाज येतोय. आणि हे आहे मारुती. हे आता तुम्ही ते मंदिर असं घरटं बघा, ही आहे त्यांची घरटे जी त्यांनी बांधलेली आहे. ही वाळूची आणि रेतीची आहे बनलेली आणि ही घरटे त्यांनी मंदिरात वरती बांधली आणि सेम घरटे बाहेर पण आहेत. आणि ह्या ज्यांना चिमण्या बघायच्या असेल किंवा त्यांनी कधी चिमण्या बघून घ्या, कारण मुंबईत तर चिमण्या राहिलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे आता इथे चिमण्या बघा. आणि तुमच्या लहान मुलांना पण दाखवा की जर तुला चिमण्या बघायची म्हणजे स्पॅरो बघायची आहे तर ती कशी दिसते ती बघा. आता हे झाल्यानंतर ह्या मंदिराची खासियत मला सांगितली गेली किंवा मला माहिती पडली ती म्हणजे महाराष्ट्रात एकच नारद मुनीचं मंदिर आहे आणि ते म्हणजे इथे आहे, जे 6 महिने पाण्यात असतं आणि 6 महिने पाण्याच्या बाहेर असतं. आता ते पण आम्ही बघितलं. आता ते बघायला आम्ही गेलेलो बोटीने आणि त्या बोटीच्या काकांनी, बोटी जी चालवत होते त्या काकांनी आम्हाला त्या मंदिराची इन्फॉर्मेशन दिली, ते तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये दिसेल. तर ती मी सांगण्याच्या ऐवजी तुम्ही त्यांच्या तोंडानेच ऐका, म्हणजे चांगल्या पद्धतीत कळेल. आता हे सगळं चालत असताना मी तुम्हाला सांगते पंढरपूरचे महत्त्व. पंढरपूरचे महत्त्व हे विठ्ठल रुक्मिणीच्या प्राचीन मंदिरामुळे आहे, जे वारकरी संप्रदायाचे मुख्य केंद्र आहे.
तो हनुमानाचे. आपल्याला कोणती प्रदक्षिणा घालून जायचंय? हे काय हे दोन मंदिर ना हनुमानाचं
पंढरपूरचा उल्लेख राष्ट्रकूट काळातील शिलालेखांमध्ये इसवी सन 516 मध्ये आढळतो. यादव राजांनी मंदिराला देणग्या दिल्या आहेत. तसेच हे मंदिर भीमा नदीच्या काठावर वसलेले आहे. असे काय ते पंढरपूरचे मंदिराचे महत्त्व आहे. आता हे मंदिर आहे, जे आता मंदिर येईल ना, ते आहे नारद मुनींचं मंदिर. हे मंदिर आहे नारद मुनींचं, जी पाण्यामध्ये आहे आणि ह्याच्या आतमध्ये मूर्ती आहे.
हा.
मी थोडं काही झूम करून दाखवण्याचा प्रयत्न केला तर ती कॅमेरामध्ये एवढं व्यवस्थितपणे दिसते की नाही माहिती नाही, पण कॅमेरामध्ये सगळ्यात चांगली जी गोष्ट तुम्हाला दिसेल ते म्हणजे निसर्ग, जो ढग, आकाश हिरवळ, पाणी.
कोणतं कोणतं? हो हो, तो कळ लावत राहा सगळ्यांचे. हे स्वयंभू आहे. हे तुम्ही काय बोला, 6 महिने
खरं तर इकडचं पाणी पण खूप स्वच्छ होतं, म्हणजे तुम्ही आतमध्ये बघू शकता तेवढं निखळ आणि स्वच्छ पाणी होतं.
पाण्यात असतो, 6 महिने उघडा असतो आणि 6 महिने मूर्ती दिसत नाही, 6 महिने दिसते.
दोन्ही दिसत नसतील ना? ती पण
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी बघून मनाला एकदम शांतता भेटली
ती दिसते.
ती दिसते,
की आता पण काही काही ठिकाणी
ते मारुती
ही दिसते आणि ही दिसत नाही, कशी काय?
निसर्गाची काळजी तशीच घेतली जाते आणि
वर मंदिर आहे ते.
ते सांगितलं ना स्वयंभू आहे.
तसाच निसर्ग अजूनही आहे.
पाण्यात आहे.
आता ह्याच्यात मी झूम करून तुम्हाला दाखवते की नारद मुनीची आतमध्ये मूर्ती आहे ती कशी आहे, पण दिसेल याची काही गॅरंटी मी देऊ शकत नाही, तर तुम्ही कृपया करून तुमच्या रिस्कवरती बघा.
तो पण पाण्यातच आहे ना? म्हणजे ही आता दिसते, आता नंतर दिसते. आता नाही. हा
आता नारद मुनीच्या मंदिराची स्टोरी काय आहे ते आमचे बोटवाले काका सांगतील, ते तुम्ही नक्की ऐका.
हा, तेव्हा. आणि हा हे मंदिर कोणाचं आहे?
हे विष्णू आहे का, एक महिन्यासाठी विश्रांतीला इथे येतो. जेव्हा ज्ञानेश्वर माऊलीने समाधी घेतली का जिवंतपणे, त्यावेळेस विठ्ठल नाराज होऊन तिथं एक महिन्यासाठी एकांतवास घेतला.
आणि ह्या काकांनी खरंच खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला ती स्टोरी ऐकवली. म्हणजे असं वाटतं ना आपल्याला खूप काही माहिती आहे, पण नाही, आपल्याला खूप काही माहिती नाही आहे, खूप कमी माहिती आहे.
विठ्ठला दोन चरण निर्माण झाले तिथे.
हो, ते तू बोलली ना पाय देऊ नको, ते चरण आहे. हो.
मार्गशीर्ष महिना म्हणजे तुम्ही हे महिना गेला का आता कार्तिक महिना गेला, मार्गशीर्ष महिना असतो.
हा.
हा, कार्तिक झालं, मार्गशीर्ष महिना असतो, त्या महिन्यात तुम्ही कधी पण या. तुम्हाला इथे लोक किती गर्दी दिसते बघा.
आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला ह्यापैकी काय माहिती असेल जे मी या व्हिडिओमध्ये कव्हर नाही केलं किंवा काय, तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
जी मंदिरात पूजा होते ती इथे पूजा
मी अजून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करेल. आणि मी जे बोलत होते ना आतमध्ये घरटी बांधली, तशीच त्यांनी मंदिराच्या बाहेर पण घरटी बांधलेली होती, जी तुम्ही बघू शकता. आणि खूप आश्चर्य होतं की कसं केलंय ह्यांनी. म्हणजे निसर्ग तुम्हाला कधी कधी एकदम आश्चर्य अचंबित करणारे दृश्य दाखवतो किंवा गोष्टी दाखवतो ज्याचा तुम्ही विचार पण नाही करू शकत. आणि हे आहेत चरणांचे ठसे, तुम्ही बघू शकता आणि दर्शन पण घेऊ शकता. तर हे आहेत विष्णूंच्या चरणांचे ठसे. पूर्ण मंदिरात ॲक्च्युली ठसे आहेत, पूर्ण मंदिरात ते तुम्हाला दिसले पाहिजे, या गोष्टीची काळजी घ्या. पूर्ण मंदिरात तिथे आहेत, ते बघा तिथे पण आहेत, पूर्ण मंदिरात ठसे आहेत त्यांचे. आणि ही मी साडी घातलेली, तर मी माझा इथे आउटफिट चेक करताना, कारण सध्या तरी मी ह्या फेजमध्ये चालली लाईफच्या की जर मी कोणत्या मंदिरात चालली किंवा कोणत्या हिस्टॉरिक प्लेसमध्ये चालली तर साडी घालणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी साडी घालून मस्तपैकी त्याचा आउटफिट चेक देत होती. मला नक्की सांगा की ही साडी आणि माझा लुक कसा वाटतोय ते. आणि ते झाल्याच्या नंतर आम्ही दिवे पण घेतलेले जे आम्हाला सोडायचे होते नारद मुनीच्या मंदिराच्या इथे, पण आम्ही तिथे न सोडता आम्ही विचार केला की नदीच्या काठेवरतीच सोडूया. पण तिकडे एवढी हवा चालू होती, एवढी हवा चालू होती की आमची जी माचीस होती ना ती पेटताच पेटत नव्हती.
सोडून द्या.
खूप खूप मेहनत आम्हाला घ्यावी लागली दिवा पेटवायला. तर माझ्या मावशीने दिवा पेटवला, त्याच्यानंतर मी बोलले की मी परत माचीस लावत नाही बसणार, त्यापेक्षा तू जो दिवा पेटवला त्याचीच वात मला दे, मी माझे दिवे पेटवते. आणि हे करून मग आम्ही ते दिवे पाण्यात सोडले. खरं तर खूप मेहनत घ्यावी लागली हे दिवे पेटवायला आम्हाला. आणि मग तिथून आम्ही गेलो पांडुरंगानी जनाईला जिथे भेट देतात त्या ठिकाणी गेलो. आणि त्या ठिकाणी हे आहे म्हणजे जनाईचं मंदिर, जिकडे पांडुरंग जनाईला भेट देतात तिकडे त्यांचं जातं आहे, तिकडे त्यांचं घर होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मंदिरं किंवा ही स्थानं अजूनही तशीच्या तशीच आहेत. त्यांना डेव्हलपमेंटच्या नावाखालती त्यांना बदललं गेलं नाहीये. जी आधुनिकता होती ती तशीच्या तशीच ठेवली आहे. ते खूप मला आवडलं, कारण तेव्हा घरं कशी होती, तेव्हा मंदिरं कशी होती हे आपल्याला बघायला भेटतं. आणि तेव्हाच्या कलेची आपल्याला महत्त्व कळतं की तेव्हाची कला किती जपून ठेवली आहे किंवा काय. आणि आत्ताच्या कला आपण जपून ठेवू नाही शकत, कारण ते 2 दिवसानंतर लगेच खराब होतात. हे बघून झाल्यानंतर आम्ही गेलो श्री गोपाळ कृष्ण मंदिर, श्री क्षेत्र गोपाळपूर. आता इथे जाण्याचं महत्त्व काय, तर इथे आम्ही गेल्यावरती इथे आम्हाला कळलं की इथे रुक्मिणीच्या आई-वडिलांची मूर्ती आहे, जिकडे तुम्ही रुक्मिणीच्या आई-वडिलांचे दर्शन घेऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तेच मंदिर तुम्हाला पहिलं लागतं की पहिलं रुक्मिणीच्या आई-वडिलांचं दर्शन घ्यायचं, त्याच्यानंतर तुम्हाला रुक्मिणीच्या संसाराबद्दल, त्यांनी काय काय केलं हे सगळं तुम्हाला तिकडे ठिकाणं भेटतील. पण इथे शूटिंग अलाउड नाही आहे, तरी पण मी हा बाहेरचा थोडा शूट केलेला आहे की बाहेरचा जो मंदिराच्या बाहेरचा जो परिसर आहे तो काहीतरी अशा प्रकारे दिसतो. खूप चांगला आहे. आणि मेन म्हणजे सगळ्यात खासियत या पंढरपूरच्या मंदिरांची ती म्हणजे मंदिरं सगळे स्वच्छ होती. आता तिकडनं दर्शन घेऊन आम्ही गेलो तुकाराम मंदिराकडे. मी जशी बोललेली ना, आम्ही ऑटो केलेली, त्या ऑटोवाल्यांनी आम्हाला हे 5 मंदिर दाखवले, त्यातला हा पाचवा आणि शेवटचा मंदिर. तर आम्ही पोचलो तुकाराम मंदिरात. आता हे तुकाराम मंदिराचं तुम्ही स्ट्रक्चर आणि मंदिर कसं आहे ते तुम्ही नक्की बघा, कारण खरंच इकडच्या कलाकृतींचं आणि आधुनिकतेचं आणि जसे मंदिरं ठेवलेत ना त्यांची दाद दिली पाहिजे. जशी होती तशीच्या तशीच त्यांनी मंदिरं ठेवली आहे, काहीही बदल करण्याचा प्रयत्न नाही केला आहे. त्याच्यामुळे अजून मंदिर जशी आहे तशीच्या तशी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मी तुम्हाला आवर्जून सांगेल की ह्या मंदिरात तुम्ही नक्की जावा, तुकाराम मंदिरात नक्की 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 जावा, कारण ह्या मंदिरात जी तुकारामांची मूर्ती आहे तिला तुम्ही जर बघाल ना, ती असं वाटतं की हा जिवंत मूर्ती जी आहे त्या मूर्तीत जिवंतपणा आहे. एवढी सुंदर सुबक मूर्ती मूर्तिकाराने घडवलेली आणि त्या मूर्तीमध्ये तुम्हाला जिवंतपणा जाणवून येतो. असं वाटतं अक्षरशः तुकाराम महाराज तुमच्यासमोर बसलेले आहेत. तुम्ही नीट एकदम बघा कशी दिसते. आणि तुकाराम मंदिरानंतर आम्ही पोहोचलो भक्ती निवासात. आम्ही तिकडे राहायला नव्हतो, पण आम्ही विचार केला की भक्ती निवासात जो मंदिर आहे तिकडे भेट देऊया. तर आम्ही पोहोचलो भक्ती निवासात. भक्ती निवासाच्या आजूबाजूचा पण जे निसर्ग त्या लोकांनी जे मेंटेन केलेलं आहे ते खूप मस्त आहे. आणि ते मंदिर आता खरं बघायला गेलं तर माझ्या कॅमेरामध्ये जे दृश्य आहे, जे काय ढग तुम्हाला दिसतात, ते हिरवं दिसतात, ते माहिती नाही किती चांगल्या पद्धतीत दिसतंय किंवा ते जी हिरवळता आणि निसर्ग होता त्याला जस्टिस करू शकतं की नाही हे पण नाही माहिती, पण खरंच खूप चांगलं दृश्य होतं. आम्ही गेलो भक्ती निवासात, भक्ती निवासात जाऊन दर्शन घेतलं आणि हे होतं भक्ती निवासामधलं मंदिर. आता भक्ती निवास वगैरे हे सगळे 5-6 मंदिरं फिरल्यानंतर आम्ही गेलो जेवायला. आणि तुम्ही पंढरपूरमध्ये आला आहात तर पंढरपूरमध्ये तुम्ही आवश्यक एकाच जागेवरती जेवायला जातात, ते म्हणजे रेणुका हॉटेल. तिकडे थाळी खाल्ली आणि नंतर तिथून आम्ही निघालो तुळजापूरला, कारण आम्ही एका दिवसात ह्या 24 तासात आम्ही करणार होतो पंढरपूर, तुळजापूर आणि अक्कलकोटला आम्ही थांबणार होतो. तर आम्हाला काही करून अक्कलकोटला रात्री पोहोचायचं होतं. आता झालं काय ते असं की आम्ही निघालो पंढरपूरवरून तुळजापूरला जायला, पण त्या दिवशी ना काय माहिती काय की पेट्रोल पंपवरती ना खूप गर्दी होती. म्हणजे तुम्हाला पेट्रोलसाठी 6-6, 7-7 तास लाईनीत उभं राहावं लागलं असतं. पण आमचे काका लोकल होते, तर तिकडे एक नियम आहे की जे लोकल ड्रायव्हर आहेत त्यांना लाईनीत राहायची गरज नाही. आणि आम्ही गेल्या वेळेला पाऊस पडायला सुरुवात झाली आणि काही नव्हे तर तुळजापूरला जाणारा जो घाट लागतो ना तिकडे पण आम्हाला ट्रॅफिक भेटलं. आणि आम्ही विचार करत बसलो की आज आपण नक्की पोहोचू ना तुळजापूरला, तुळजापूरचं दर्शन होईल की नाही होईल आणि अक्कलकोटला पोहोचू की नाही रात्री. तर असं विचार करत करत आम्ही पोहोचलो तुळजाभवानीला. आणि मी बोलली ना ट्रॅफिक भेटलं त्या घाटावरती, तर हे होतं ट्रॅफिक. आम्ही जवळजवळ पाऊण तास एक तास आम्ही ह्या ट्रॅफिकमध्ये अडकलेलो होतो. मग हे ट्रॅफिकमध्ये अडकून अडकून शेवटी मग आम्ही पोहोचलो तुळजापूरला आणि तुळजापूरचं पण दर्शन घेतलं. पण एवढंच होतं की तुळजापूरचं दर्शन आम्ही फटाफट घेतलं आणि लकी आमचं नशीब म्हणावं की काय म्हणावं की तुळजापूरला आम्हाला जी मुख दर्शनाची लाईन होती ती नव्हती त्यावेळेस, कारण आम्ही खूप रात्री गेलेलो होतो. त्यामुळे डायरेक्ट मंदिरात जाण्याची जी लाईन आहे त्या लाईनीत आम्ही गेलो आणि हां, दर्शन झालं, व्यवस्थित झालं मी असं बोलणार नाही, कारण जसं लालबागला दर्शन होतं तसंच काही असं आमचं दर्शन झालं इथे तुळजापूरला. त्याच्यामुळे ठीक होतं, पण जसं पाहिजे तसं दर्शन आमचं काही झालं नाही. आणि ह्या तुळजापूरच्या मंदिराच्या बाहेरची जी मंदिरं आहेत, श्री सिद्धिविनायक, उजव्या सोंडेचा गणपती, हा तुम्हाला आतमध्ये एंट्री केल्या केल्या लागणार. त्याच्यानंतर हे झाडाच्या बाजूला जी मंदिरं आहेत ती सगळी मंदिरं आहेत. पण हे बघता बघता आपण तुळजापूरच्या मंदिराचे महत्त्व जाणून घेऊ. तुळजाभवानी हे दुर्गा देवीचे रूप यांना समर्पित आहे. महाराष्ट्रातील एक प्रमुख 51 शक्तिपीठामधलं एक शक्तिपीठ आहे. हे मंदिर शिवाजी महाराजांचे कुलदैवत असून हे मंदिर प्राचीन हेमाडपंथी शैलीत बांधले आहे. हे आध्यात्मिक ऊर्जेचे केंद्र आहे. असे काय ते तुळजापूरच्या मंदिराची खासियत आहे. आता आम्ही गेलो लाईनीत, लाईन पण होती असं नाही, लाईन खूप होती. पण एक गोष्ट जी मला अजिबात पटली नाही, आणि हा इथे तुम्ही देवीचं दर्शन घेऊ शकता. हा, तर तुम्ही इथे देवीचे दर्शन घेऊ शकता. देवीचा अभिषेक चालू होता तेव्हा मी हा व्हिडिओ काढला, कारण आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नाहीये. आणि हे जे दोन माणसं तुम्हाला दिसतात ना खांब्यावरती उभी, हा, तर ही जी दोन मुलं दिसतात ना, त्यांची भांडण झालेली, खूप भांडण झालेली आणि मारामारीपर्यंत पण भांडण आलेली. तर ते लोक खांबे चढून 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 गेले पुढे. तुळजापूरला मला जी गोष्ट अजिबात आवडली नाही ती म्हणजे की लोक लाईनीत उभं राहून पण खांब्यावरून उड्या मारून मारून देवीचं दर्शन घ्यायला जात होते, जी गोष्ट मला अजिबात पटली नाही. मला असं झालं काय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता ही मला तुळजापूरला अजिबात दिसली नाही. जिथे लाईन लागते तिथे किंवा मंदिराच्या गाभाऱ्यात वगैरे मला स्वच्छता अजिबात दिसली नाही, जी गोष्ट मला अजिबात पटली पण नाही की मंदिर आहे, मंदिरात स्वच्छता असलीच पाहिजे, जी किंवा जिथे लाईनीत भक्त राहतात उभे तिथे तरी स्वच्छता असली पाहिजे, पण हे पटलं नाही. त्याच्यानंतर आम्ही तुळजापूरचं दर्शन घेऊन रात्री आम्ही पोचलो अक्कलकोटला. तर अक्कलकोटला काय तर असं झालं की आम्ही रूम बुकिंग वगैरे काहीच केलं नव्हतं. तर आम्ही आमच्या ड्रायव्हरला विचारलं की तुमच्या ओळखीत कोण असेल ज्यांच्याकडे आम्हाला रूम भेटेल तर त्यांच्याशी तुम्ही बोलून बघा. कारण आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी आम्हाला सगळीकडे खूप गर्दी भेटली आणि तिथे गेल्यावरती आम्हाला सगळीकडे पंढरपूरला गेल्यावरती कळलं की आषाढी एकादशी येते. अक्कलकोटला पोहोचलो तेव्हा कळलं की पौर्णिमा येते. तुम्ही बघू शकता हे आमचं हॉटेलचं रूम बुक करायचं चालू होतं, कारण आम्ही रूम बुकिंग नव्हती केली आणि रात्री पोहोचल्यामुळे आम्ही रूम घेतला आणि मग सकाळी अक्कलकोटच्या दर्शनाला गेलो.